आधी प्रत्येक गडावर आपण महादेवाचं आणि गडदेवीचं मंदिर बघतोय, पण ह्या प्रतापगडावर भवानी मातेचं मंदिर कसं काय रे?
त्याचं काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा कामाचा तडाखा लावला, स्वराज्य विस्तार चालू केला, त्यावेळेला आदिलशाहीला ते बघवना. आदिलशाहीला असा प्रश्न पडला की हा कोण आहे इकडे एवढा धुमाकूळ घालतोय. मग त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपलेच सरदार शहाजीराजे भोसले यांचे सुपुत्र शिवाजी महाराज असं नावाचा कोणतरी माणूस तिथे करतोय. मग त्यांनी शहाजीराजांना एक पत्र पाठवलं की असा असा तुमचा मुलगा हे करतोय आणि तुम्ही त्याला थांबवा. त्यावर शहाजीराजांनी असं उत्तर दिलं की मी माझा जो मुलगा आहे तो माझा अजिबात ऐकत नाही, तुम्ही त्याच्यावर आक्रमण करा आणि त्याला मारा, माझा त्याचा काही संबंध नाही. मग त्यानंतर आदिलशाहीनं असं फरमान काढलं की शिवाजी महाराजांना जाऊन कोण मारेल. त्यावेळेला अफजल खान नावाचा एक व्यक्ती पुढे आला. अफजल खान महाराजांवर आक्रमण करण्यासाठी तयार झाला. तो आक्रमण करण्यासाठी येऊ लागला. येताना त्याचा पहिला मुक्काम तुळजापूरमध्ये झाला. तो जेव्हा तुळजापूरमध्ये थांबला होता त्यावेळेला त्यानं तिथं आल्यानंतर तुळजापूरची जी भवानी देवीची मूर्ती आहे ती मूर्ती तोडली आणि ती जात्यात घालून दळली. त्यावर भवानी माता तिथे येऊन अफजल खानाला शाप दिला की पुढच्या एकवीस दिवसामध्ये तुझा वध करणार आहे, तुझा वध होणार आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर भवानी माता महाराजांच्या स्वप्नात आली आणि महाराजांना सांगितलं की तू असा असं एक व्यक्ती म्हणजे अफजल खान तुझ्यापाशी येतोय आणि तू त्या असुराला मारायचा आहेस, मी तुला वरदान देतो, तुझ्या हातून ते मी कृत्य घडवतो आणि तुला अभय देतो. मग असं म्हणून भवानी मातेनं महाराजांना अभय दिलं. त्यानंतर महाराजांनी चांगल्या एक चांगलं प्लॅनिंग करून एक पराक्रम केला, अफजल खानाला मारलं. अफजल खानाला मारल्यानंतर त्याचं शिर राजगडावर नेण्यात आलं, जिजाऊंना दाखवण्यात आलं. त्यानंतर परत एकदा भवानी माता महाराजांच्या स्वप्नात आली आणि महाराजांना म्हणली की तुझ्या हातून मी हे कार्य करून घेतलं, तू अजून तुला इथून पुढेही जी तुझ्यावर शत्रू येतील, दुश्मन येतील, त्याच्यावर तुला मात करण्यासाठी शक्ती मी देणार. फक्त माझी एकच इच्छा आहे की मला तुझ्या राज्यामध्ये वसायचं आहे, मला तुझ्या राज्यामध्ये येऊन राहायचं आहे. मग त्यामुळं महाराजांनी गंडकी नदीमधून दगड आणून, पाषाण आणून त्यातून ती मूर्ती घडवली आणि ती मूर्ती प्रतापगडावरती बसवली. त्यामुळं प्रतापगडवरती भवानी मातेचं मंदिर आपल्याला बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अख्ख्या महाराष्ट्राची कुलदेवता असणारी भवानी देवी आपल्याला तुळजापूर नंतर फक्त प्रतापगडावरती बघायला मिळते.